कांगवा हा मराठी नवीन चित्रपट शुक्रवारी महाराष्ट्रभर प्रदर्शित झाला असून सोलापूरमध्ये याला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत आहे.
समाजातील वास्तव आणि संघर्ष यांचे जिवंत चित्रण घेऊन कांगावा हा मराठी नवा चित्रपट शुक्रवारी महाराष्ट्रभर प्रदर्शित झाला असून सोलापुरातील भागवत कला चित्रमंदिरमध्ये प्रदर्शित झाला. या चित्रपटाला प्रेक्षकांचा उदंड असा प्रतिसाद मिळाला. या चित्रपटाचे दिग्दर्शन आणि निर्मितीची जबाबदारी डॉक्टर पंडित गायकवाड यांनी सांभाळली आहे. समाजातील विषमता, मानवी नाती, संघर्ष आणि आशा आकांक्षा या सगळ्यांचा सुरेख मिलाफ या कथानकात पाहायला मिळतो. या चित्रपटात प्रेम सागर, संतोष साळुंके, दशरथ पाचारणे, राजेंद्र जाधव, अनिल माने, सुनील बनसोडे, मंगलगिरी इरफान, डॉक्टर पटेल, विशाल रणदिवे, कमलाकर चव्हाण, वैभव गडदे, संजय खरोसे, सुभाष राठोड, संदीप बंदीछोडे, महेश, नीता मुधळे, शोभा मोरे, निशा शेळके आदी कलाकार प्रमुख भूमिका साकारणार आहेत. या चित्रपटातील संवाद डॉक्टर दयानंद भोवळ यांचे आहे, तर चित्रपटाला संगीताची साथ जब्बार धनंजय यांनी दिली आहे. छायांकन करण जाधव तर नृत्य प्रवीण कसबे यांचे आहे. कांगावा हा फक्त मनोरंजनापुरता चित्रपट नसून प्रेक्षकांना विचार करायला लावणारा आणि हृदयाला भिडणारा प्रवास आहे. हा चित्रपट शुक्रवारी सोलापुरातील भागवत कला चित्रमंदिरमध्ये प्रदर्शित झाला असून या चित्रपटाला प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद मिळाला आहे. या चित्रपटात लव्ह स्टोरी, उत्कृष्ट कथा, संवाद, वडील व मुलीचं नातं आदी पाहायला मिळत असल्याची भावना प्रेक्षकांनी केली.
पिक्चर चांगला आहे, एकदम मस्त आहे पिक्चर. आणि पाटीलरावांचा रोल तर एकदम भारी केले त्यांनी.
आणि मुलीच्या वडिलांचा रोल पण खूप छान होता.
वडिलांचा रोल छान होता आहे. त्यांनी एका लेकीचा वडील कसा असावा ते दाखवले आहेत त्यांनी. चांगलं केलेले, चांगली आहे मूवी.
कथा.
सबसे पहले मैं हमारे जो डायरेक्टर साहब है और हमारे दोस्त है इरफान भाई मंगलगिरी बोलकर, इन्होंने काम किया है मूवी में और फिल्म तो बहुत अच्छी लगी. एक लव स्टोरी भी है थोड़ा उसमें. एक बाप की लड़की जब जाती है घर से तो बाप के दिल पर क्या बीतती वो मूवी में बताया गया है. अच्छा है.
इरफान मंगलगिरीचा रोल चांगला होता. पिक्चर लई चांगली होती. मराठी लव्ह स्टोरी चांगली होती.
आम्ही पावसात सुद्धा बघायला आलो. पिक्चर चांगला आहे, चांगला पिक्चर चांगला आहे, म्हणून सगळेजण बघा. स्टोरी चांगला आहे.
बहुत बेहतरीन से बेहतरीन बनाए ले. ये अगर समझो तो ऐसा ही अगर तरक्की करते होंगे तो बहुत बेहतरीन से बेहतरीन पिक्चर चलेगा. हमारे सोलापुर में, सोलापुर ज़िले में भी ऐसे कलाकार है, हमारे को मालूम नहीं था. ये कलाकार को मैं सैल्यूट देता हूँ. और जो हमारे ये है, एक नंबर अदाकारी करेले हमारे भाई साहब. और दौलत राव बोल के उन पाटिल साहब, उन्होंने भी अच्छी अदाकारी की है.
पाटील साहेब.
हमारे धन्यवाद, मेरे खास मेरे दोस्त, मेरे बड़े भाई बोलेगा तो भी चलेगा, बब्बा का रोल जो करेले, मैं उनको धन्यवाद करता हूँ.
बब्या का रोल करे.
सोलापूरकरांनी जरूर हा चित्रपट पाहावा असं आवाहन केलं आहे. या चित्रपटात काम करताना डॉक्टर पंडित गायकवाड यांचा हा पहिलाच दिग्दर्शित चित्रपट असून एक मनोरंजन म्हणून पाहायला हरकत नाही.
आज कांगावा चित्रपट सोलापूरमध्ये रिलीज झालेला आहे आणि सोलापूरकरांचा एवढा मोठा प्रतिसाद आज एवढ्या मोठ्या पावसामध्ये मिळाला, त्याबद्दल मला खूप खूप आनंद वाटतो. खरंच सोलापूरकरांचं मराठी भाषेवरती जे प्रेम आहे ते यामधून दिसून आलं आणि असंच प्रेम एक 8 दिवस आपण द्यावं अशी मी आपल्याला सर्व प्रेक्षकांना, सोलापूरकरांना कळकळीची विनंती करतो.
या चित्रपटामध्ये एक लव्ह स्टोरी आहे. कांगावा हा चित्रपट थिएटरमध्ये येऊन जरूर पाहावा असं आवाहन ज्येष्ठ सिने कलावंत राजेंद्र जाधव यांनी केलं आहे.
एडोळ्याचा आहे आणि माझे निर्माता, दिग्दर्शक आणि रायटर पंडित गायकवाड साहेब यांचा हा पहिला प्रयत्न आहे. खरं तर एक मनोरंजन म्हणून ही फिल्म तुम्ही बघायला हरकत नाही आहे. यात एक लव्ह स्टोरी आहे, तुमचं नक्की मनोरंजन करेल. तर तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे की ही फिल्म कांगावा ही फिल्म तुम्ही थिएटरमध्ये येऊन बघा.
डॉक्टर पंडित गायकवाड यांचा हा पहिला चित्रपट असून अनुभवातून माणूस शिकत असतो. या चित्रपटात त्यांनी मनापासून काम केलंय. रसिक प्रेक्षकांनी गोड मानून घ्यावा हा त्यांचा पहिला प्रयत्न आहे. डॉक्टर पंडित गायकवाड यांचा पुढील चित्रपट जबरदस्त असणार आहे असा मला विश्वास आहे, अशी भावना ज्येष्ठ सिने कलावंत तारक मेहता का उलटा चष्मा फेम अभिनेते राजेंद्र जाधव यांनी व्यक्त केली.
मी एक हिरोईनच्या बापाला धीर देण्याचं हे केलेलं आहे. तर तुम्ही नक्की बघा प्लीज.
याप्रसंगी संतोष साळुंके, दशरथ पाचारणे, जब्बार धनंजय, शंकर वाघमोडे, सत्यजित वाघमोडे, निलेश वाघमारे, अनिल माने, प्रदीप पाटील आदी उपस्थित होते.
12 सप्टेंबर रोजी भागवत कला मंदिरमध्ये हा चित्रपट प्रदर्शित करण्यात आला. त्याला सोलापूरकरांनी चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद दिलेला आहे. पाऊस चालू होऊन सुद्धा पावसामध्ये पब्लिकने चांगला प्रतिसाद दिला आहे आणि इथून पुढे 8 दिवस हा पिक्चर आहे, तरी सोलापूरकरांनी ह्या पिक्चरला चांगला प्रतिसाद द्यावा ही एवढी विनंती करतो.